नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. डोक्यावरील केसांचं एक विशिष्ट लाईफ असतं, त्या त्या त्यांच्या लाईफनंतर ते निर्जीव होतात आणि गळून पडतात. त्यामुळे थोड्या प्रमाणात केस गळती ही आपली होतच असते आणि गळून गेलेल्या केसांच्या मुळांमध्ये नवीन केस उगवत असतात. दररोज साधारणतः चाळीस पन्नास केस जरी गळाले तर आपण त्याला नॉर्मल असे समजतो, परंतु यापेक्षा जर जास्त केस आपले गळत असतील आणि दोन तीन महिने सतत असे केस गळणे चालू असेल तर आपल्याला त्यावर उपचार करणे आवश्यक आहे. तर आज आपण बघणार आहोत की या केस गळतीची काय कारणे आहेत, केस गळण्यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो हे देखील बघणार आहोत. आणि तसे घरगुती उपाय करून जरी फरक पडत नसला तर आपण यामध्ये आयुर्वेद शास्त्रात सांगितलेले काय उपचार आहेत हे देखील बघणार आहोत. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण काय आहार घ्यायला हवा याविषयीचा एक व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये दिलेली आहे. आपल्याला कुठल्याही आजारांवर जर ayurvedic treatment हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. सर्वप्रथम बघूया की केस गळण्याची काय कारणे आहेत. केमिकलयुक्त शॅम्पूचा जर अतिवापर केला तर यामुळे केसांची मुळे ही कमकुवत होतात आणि केस जास्त गळायला लागतात. शॅम्पूने केस धुणे जरी चांगले असले तरी सुद्धा त्याचा अतिवापर मात्र आपण टाळायला हवा. जास्त उन्हामध्ये तसेच जास्त थंडीमध्ये केसांना कव्हर न करता बाहेर पडल्यास यामुळे देखील केसांचे आरोग्य हे बिघडते. केसांमधील स्निग्धता ही कमी होते, केस रुक्ष होतात, केसामध्ये डॅन्ड्रफ हा व्हायला लागतो, धुळीचे कण यामध्ये बसतात आणि त्यामुळे केस गळणे हे सुरू होते. व्यक्तीला जर गंभीर आजार आणि दीर्घकाल असा तो आजार झाला असेल तर अशा वेळी त्याचे केसांचे मुळं हे कमकुवत होतात आणि केस गळतीही होत असते. जसे टायफॉइड आहे, मलेरिया आहे किंवा इतर कॅन्सरसारखे आजार आहे, असे इतर अनेक दीर्घकाल आणि गंभीर असे आजार आहेत ज्यामध्ये व्यक्तीचे केस हे गळायला लागतात. व्यक्तीचा जर आहार हा परिपूर्ण नसेल त्यावेळी देखील केस गळत असतात. आहारातून फॅट, प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न यांची पूर्तताही होत असते.
तसेच व्हिटॅमिन्स जसे व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन ई हे सुद्धा आपल्याला आहारातून, पालेभाज्यातून, फळभाज्यातून मिळत असते, फळांमधून देखील मिळत असते. आणि जर आपण असा परिपूर्ण आहार घेतला नाही तर आपल्याला या व्हिटॅमिन्सची कमतरता होते. परिणामी आपले जे काही सात धातू आहे हे कमकुवत होतात. सात धातू कोणते तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा आणि शुक्र हे सातही धातू कमकुवत होतात. यापैकी नख आणि केश हे अस्थिधातूचे उपधातू आहेत. त्यामुळे जर अस्थिधातूंचे पोषण चांगले झाले नाही, आपल्या बोन्सचे जर पोषण चांगल्या प्रकारे झाले नाही तर परिणामी केस आणि नख देखील हे कमकुवत होतात आणि ते गळायला लागतात किंवा नख देखील खराब व्हायला लागतात. व्यक्तीचे जर पोट हे वारंवार खराब होत असेल, त्याला अपचनाच्या तक्रारी असतील तर अशा वेळी देखील जो काही आहार तो घेणार आहे त्या आहारातून पोषक तत्वांचे ॲब्सॉर्प्शन जे आहे हे चांगल्या प्रकारे होत नाही आणि परिणामी व्यक्तीचे केस हे गळायला लागतात आणि इतर धातू देखील त्याचे कमकुवत व्हायला लागतात. आपली झोप जर पूर्ण झाली नसेल किंवा होत नसेल तर अशा वेळी देखील केस गळती ही होत असते. आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे आपल्या आरोग्याचे तीन आधारस्तंभ आहेत आणि यापैकी जर ही झोप योग्यरित्या होत नसेल, निद्रा योग्यरित्या होत नसेल तर आपण आजारी पडतो किंवा परिणामी आपल्याला छोटे मोठे आजार, लक्षणं हे दिसायला लागतात. त्यापैकीच एक आहे केस गळणे. आपल्या आरोग्याचे तीन आधारस्तंभ याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही केस गळण्याची विविध कारणे आहेत. आता बघूया की यावर आपण काय करायला हवे. ज्या कारणांनी केस गळत आहेत त्या कारणांना सर्वप्रथम दूर करायला हवे. म्हणजे बाहेर जर जाताना आपल्याला उन्हात जायचे आहे, थंडीत जायचे आहे तर केसांना कव्हर करून जावे. केस केसांसाठी सौम्य असा शॅम्पू आपण वापरायला हवा. आपली झोप ही नियमित होईल याकडे मात्र लक्ष असायला हवे. अपचन, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन यासारखे जर त्रास आपल्याला सुरू झाले त्यासाठी त्वरित आपल्या आहारामध्ये बदल करावा, आयुर्वेदिक औषधे अशी घ्यावी. आहारामधून जर आपल्याला प्रोटीन, व्हिटॅमिन्स यांची पूर्तता होत नसेल तर त्याकडे मात्र आवर्जून लक्ष देणे गरजेचे आहे. त्यासाठी रात्री झोपताना कडधान्य ही भिजत ठेवावी आणि सकाळी उठल्यावर अनशनपोटी ती चावून खावी. यामुळे आपल्या शरीरातील जी काही प्रोटीनची कमतरता आहे ही भरून काढायला मदत होते. नियमितपणे जर कडधान्याचे सेवन केले तर आपल्याला केस गळतीवर मात नक्कीच करता येईल. शरीरातील कॅल्शियमची कमतरता जर भरून काढायची असेल तर अशा वेळी कडधान्य तर खावीच, याबरोबर गूळ, शेंगदाणे, केळी यांचे सेवन आपल्या आहारामध्ये करावे.
पोळ्या करताना पीठ चाळून न घेता त्यातील कोंड्यासहित जर पोळ्या केल्या तर आपल्या आहारामध्ये जे काही प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम यांची पूर्तता करायला मदत होते. कॅल्शियमची पूर्तता आपल्या आहारातून जर होत नसेल तर त्यासाठी आपण गोळ्यांचे सेवन देखील करू शकतो. केस वाढीसाठी आहार काय घ्यावा याविषयीचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्यावा. केस गळणे थांबवण्यासाठी रोज रात्री खोबरेल तेल, बदाम तेल, कोणत्याही प्रकारचं एक तेल घ्यावं आणि त्यामध्ये एक लवंग, सात आठ मेथी दाणे टाकावे आणि त्या तेलाला किंचित कोमट करावे आणि हे तेल, कोमट तेल दररोज मुळांना हळुवारपणे चोळावे. केसांच्या मुळांना तेल लावल्यानंतर केस विंचरू नये. यावेळी जर केस विंचरले तर केस जास्त गळू शकतात. हे असेच सोडून द्यावे. शक्य असल्यास केसांना एक स्कार्फ किंवा कपडा कॉटनचा बांधून झोपावे आणि सकाळी उठल्यावर केसांना धुवून घ्यावे. केस दररोज धुण्याची देखील गरज नाही. केसांच्या मुळांना जर तेल लावलं तर ते केसांतील तेल जे आहे हे पूर्णतः ॲब्सॉर्ब होते, त्यामुळे दररोज केस धुण्याची गरज नाही. तेल मात्र आपण दररोज रात्री लावायला हवे. केसांना आठवड्यातून दोन ते तीन वेळा वाफ देणे गरजेचे आहे. केसांना थोडेफार तेल लावल्यानंतर स्टीमरच्या साहाय्याने पंधरा ते वीस मिनिटं आपण वाफ द्यावी. आपल्याकडे केसांचे वेगळे स्टीमर नसेल तर आपण जे त्वचेसाठी स्टीम घेतो त्या स्टीमरच्या साहाय्याने वाफ दिली तरी चालेल. तेही नसेल तरी देखील गरम पाण्यामध्ये टॉवेल भिजत ठेवून तो पिळून घ्यावा आणि तो टॉवेल दहा ते पंधरा मिनिटं केसांना गुंडाळून ठेवा. यामुळे देखील केसांना वाफ ही मिळत असते. आठवड्यातून साधारणतः दोन वेळा केस धुणे आवश्यक आहे. मग अशा वेळी केस धुण्यासाठी जास्त केमिकलयुक्त शॅम्पूचा वापर टाळायचा असेल तर आपण त्यासाठी केस धुण्यासाठी शिकेकाई, रिठा आणि त्रिफळा चूर्ण या चूर्णाचा वापर आपण केस धुण्यासाठी करू शकतो. साधारणतः अर्धा लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे हे चूर्ण टाकावे आणि त्याला एक उकळी येऊ द्यावी. उकळी येऊन नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर त्याला गाळून घ्यावे आणि त्या पाण्याच्या साहाय्याने केस धुवावे. प्रत्येक वेळी हे चूर्ण उकळून घेणे जर शक्य नसेल तर रात्री हे चूर्ण अर्धा लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवावे आणि सकाळी गाळून घेऊन केस आपण त्या साहाय्याने धुवू शकतो. परंतु या पाण्याच्या साहाय्याने जेव्हा आपण केस धुत असतो त्यावेळेला शॅम्पूसारखा फेस होत नाही, म्हणून बऱ्याच व्यक्तींना वाटते की केस स्वच्छ धुतल्या गेले नाही. परंतु नियमितपणे या पाण्याचा केस धुण्यासाठी वापर केला तर आपले केसांचे आरोग्य चांगले होतात आणि मूळ हे घट्ट व्हायला लागते, केस गळणे कमी होते. केस गळणे थांबवण्यासाठी आपण विविध प्रकारचे लेप देखील केसांना लावू शकतो.
त्रिफळा चूर्ण, जास्वंद चूर्ण आणि दही हे मिक्स करायचे आणि तो लेप केसांच्या मुळांना लावून ठेवावा. तीस मिनटं ते पंचेचाळीस मिनटं केसांना तशाच प्रकारचा तो लावून ठेवावा. त्यानंतर साध्या पाण्याने केस हे धुवून घ्यावे. असे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करावे आणि नियमित करत राहावे. हा लेप नियमितपणे जर लावला तर केस गळती नक्कीच कमी होते. किंवा ॲलोवेरा जेल आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केसांच्या मुळाला लावावे. तीस मिनिटं तसेच सोडून द्यावे आणि त्यानंतर केस साध्या पाण्याने धुवून घ्यावे. आवळ्याची पूड आणि लिंबाचा रस यांच्या मिश्रणाचा लेप केसांच्या मुळाला लावून अर्धा तास ते एक तास तसेच सोडून द्यावे आणि अर्ध्या तासानंतर एक तासानंतर केस धुवून घ्यावे. असे केल्याने केसांची मुळे ही घट्ट होतात आणि परिणामी केस गळती कमी व्हायला मदत होते. गाईचे किंवा म्हशीचे दूध देखील केसांच्या मुळांना जर लावले तर केस गळती कमी व्हायला मदत होते. इथे सांगितलेले सगळेच्या सगळेच लेप आपण लावायला पाहिजे असे नाही, यापैकीही कोणतेही दोन लेप आपण आठवड्यातून दोनदा लावू शकतो. या सर्व उपायांबरोबर आपली सात ते आठ तासाची झोप पूर्ण होणे देखील गरजेचे आहे. हे तर झाले सर्व घरगुती उपाय, परंतु घरगुती उपाय करून देखील जर आपल्यामध्ये केस गळतीवर फरक पडत नसेल तर आपल्याला ट्रीटमेंट घेणे आवश्यक आहे. यासाठी आयुर्वेदामध्ये औषधोपचाराबरोबर panchkarm उपचार देखील सांगितलेले आहेत. यामध्ये शिरोधारा हे एक panchkarm अतिशय उपयुक्त ठरते केस गळतीवर. यामध्ये विशिष्ट औषधांनी सिद्ध केलेले तेल यांची धारा काही दिवस व्यक्तीच्या डोक्यावरही सोडली जाते, याला शिरोधारा असे म्हणतात आणि यामुळे केसांचे मूळ हे घट्ट व्हायला मदत होते, परिणामी केस गळती, डॅन्ड्रफ हे कमी होते. दुसरे panchkarm आहे नस्य. विशिष्ट औषधांनी सिद्ध केलेले तेल नाकामध्ये दोन दोन थेंब नियमितपणे टाकल्यास केसांची जी मुळं आहे ही घट्ट होतात. केसांचेच नाही परंतु नाक, कान, डोळे, आपले जे काही इंद्रिय यांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी देखील नस्य उपयुक्त आहे. नस्यकर्माचे काय फायदे याविषयीचा देखील व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये दिलेली आहे. हे दोन्हीही panchkarm केस गळतीसाठी अतिशय उपयुक्त असे ठरतात, परंतु हे panchkarm करण्यासाठी आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणेच गरजेचे आहे आणि हे panchkarm आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे आपण केस गळतीवर घरगुती उपाय, औषधोपचार, panchkarm उपचार हे करू शकतो.
केसांचे विविध आजार जसे केस गळणे, डॅन्ड्रफ होणे, केसांमध्ये चाई लागणे, तर असे जे केसांच्या संबंधित आजार आहेत यावर जर आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय आणि आपल्याला काय त्रास होतो हे लिहून पाठवल्यास आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. केसांचेच आजार नाही तर इतर देखील आजारांवर आपण आयुर्वेदिक कन्सल्टेशन करतो. ती देखील आपल्याला घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नाव, वय, आजार लिहून पाठवा, आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. तर आजचा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असल्यास ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.